म्हसळा शहरातील एका शेतकऱ्याच्या दोन मुलांनी वन्यजीव संरक्षणासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलंय. शहरालगत असलेल्या आपल्या फळबागेत जखमी अवस्थेत आढळलेल्या मोराला शेतकरी सुरेश करडे यांच्या दोन मुलांनी जीवनदान दिले. याबद्दल वनविभागासह परिसरातील नागरिकांकडून करडे बंधूंचे कौतुक केले जात आहे. सध्या प्रचंड उष्णतेचा त्रास नागरिकांबरोबरच पशुपक्ष्यांना देखील होतोय. उष्णतेमुळे एक मोर देखील उष्माघाताचा बळी होता होता वाचला. उष्माघातामुळे त्रास होऊन तडफडत असलेला हा मोर 30 मार्च रोजी सुरेश करडे यांच्या म्हसळा शहरालगत असलेल्या फळबागेत योगेश करडे आणि यतीन करडे या बंधूंना आढळला. त्यांनी त्वरित या जखमी मोराला आपल्या शेताजवळील घरात नेऊन पाणी पाजले आणि लगेचच वनविभागाला फोनद्वारे कळवले. माहिती मिळताच म्हसळा तालुक्याचे वनक्षेत्रपाल ND Patil, वनपाल थळे, वनरक्षक बनसोडे तसेच इतर वनकर्मचारी हे करडे यांच्या फळबागेत दाखल झाले. जखमी अवस्थेत असलेल्या या मोराला उपचारासाठी देहेन नर्सरी वनविभागाच्या क्वार्टर्समध्ये नेऊन तालुका पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर पाटील हे या जखमी मोरावर उपचार करतायत. करडे बंधूंच्या या तत्परतेबद्दल आणि वन्य प्राण्यांप्रती असलेल्या भावनेबद्दल वन अधिकाऱ्यांनी आणि नागरिकांनी त्यांचे कौतुक केले. या मोराला करडे बंधूंनी माणुसकीच्या भावनेतून दिलेले जीवनदान समाजाला प्रेरणा देणारे असल्याचे बोलले जाते. रायगड माझासाठी निकेश कोकचा, म्हसळा.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.